मी स्वतः अशोकरावांबद्दल अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि लोक काय म्हणायचे आमचे विरोधक आम्हाला की भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे, आणि हल्ला चढवायचे आमच्यावर की सगळ्यात कोण भ्रष्टाचारी आहे तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवाले आहात. आणि आदर्श आई वडील आणि शिक्षक माहिती होते, पण घोटाळ्यातला आदर्श कोणी केला असेल तर तो काँग्रेस आणि अशोक चव्हाणांनी केला, हा मी नाही म्हणत आहे. आणि त्यावेळेस अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त कोण लढलंय तर मी लढले. आणि आज मी त्यांना विचारते, भाग्य बघा होते अशोक चव्हाणांचं, आरोप त्यांच्यावर झाले, वॉशिंग मशीन मधून ते भारतीय जनता पक्षात गेले. आपण सगळे मर मर रोज काम करतोय, खासदार होणार फक्त 5 वर्षासाठी, अशोकराव 6 वर्षासाठी खासदार. म्हणजे आदर्श घोटाळा त्यांनी केला असं मी म्हणत नाहीये. म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप ज्याच्यावर झाला तो 6 वर्ष खासदार, आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचा ब्रबड काढला नाही त्याला वणवण फिरून 5च वर्ष मिळतात.